आपण मस्त थोर महान पुरुषांचे विचार मानत असलो, मानतो, पण हे जगामध्ये आहे ना, जशी निगेटिव्ह ऊर्जा आहे, म्हणजे जशी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे का, तशी निगेटिव्ह पण आहे. आणि मी त्याला मानते. मी पहिलं मानित नव्हते ह्या गोष्टी, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते. पण माझ्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडलेल्या तर मी समोर बघितलेलं आहे. माझ्या लेकराला आमुष्या पौर्णिमाला झटके कसे येते, तर झटके आल्यावर कसं माणसाला हे होतं आहे, तर मी माझ्यासमोर बघितलेलं आहे. याच्यातले मला तुम्ही आता काही याच्यातले कमेंट टाकता ना की तू अंधश्रद्धा, अंध म्हणजे हे करायला आलीस, अंधश्रद्धा फैलालीस, तर तसं नाही भावांनो बहिणींनो. ज्याला घडतंय आणि ज्याच्यावर बीततंय का हे, ते म्हणतात ना, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय, हो की नाही? तर आमुषा पौर्णिमाच्या टायमाला माझ्या लेकराला झटके येऊन सईना कसं आमुषाच्या रोजी समजा कसं हे झालेलं आहे, म्हणजे खूप वाईट आहे ते, खूप वेदनादायक आहे ते. अजून पण रडा येते जेव्हा ते विचार येतोय जेव्हा ते खूप वाईट आहे ते, नाही सांगू शकत आहे मी, खरंच नाही सांगू शकत. हे म्हणजे ह्याच घरामध्ये बस एवढंच सांगणार की आता मला नाही राहू वाटत आहे. खरंच सांगायला भावना पण या घरामध्ये मला भीती वाटते घरामध्ये राहायला. खरं सांगायला मला भीती वाटती घरामध्ये राहायला, कारण की हे ना, जसं आम्ही इथं आलोत ना तसं आमच्या मागं दुःखच लागलेलं आहे. ह्या घरामध्ये जसं आलोत ना आम्ही, ह्या घरामध्ये जसं आलोत आम्ही, आज आम्हाला 25 वर्ष झाले या घरामध्ये. काय माहीत कोणी करणी केली का कोणी काय केलंय, कारण की बाजूचे असे लोक आहेत की ते आमच्यावर खूप जळतात आणि जादूटोणा करणारे पण आहेत ते. आणि मग हे दुश्मन काय कमी नाहीत, तुम्हाला माहीत आहे. मग हे दुश्मन एवढे आहेत, एवढे आहेत की लय म्हणजे लय, घरचे तेवढेच आणि बाहेरचे तेवढेच. तर म्हणून कोणी काय केलंय मला नाही माहीत आहे. असू ज्याने केलं असेल त्याला एक दिवस तर भोगावंच लागेल ना. हे करणी कवटा काय, हे काय चांगली गोष्टी, चांगल्या गोष्टीत काय आहे? होय, चांगल्या गोष्टी नाहीत या. तर मी भांडणं कशाहून झाले तुम्ही मला सांगितलंय, भांडणं कशाहून झाले ते सांगा पहिलं दाजीचे आणि तुमचे. तर मी दाजीला म्हणलं, दाजी घर घेऊ शकताय, असं नाही की नाही घेऊ शकत बरं का, असं नाही.
त्यांना म्हणलं की फ्लॅट म्हणजे आमच्या इकडं हे चाललेली रो हाऊस बनवून सैना विक्री चाललेली आहे बरं का. तर 2 लाख जर भरले ना तर घर येते, घर भेटू शकते आपल्याला. नंतर आपण महिन्याला भरू ना. मी करते ना, मी ॲडजस्ट मी करू लागते ना तुम्हाला, काही का होईना, मी माझ्या जीवाचं रान करीन. मी यूट्यूबवर आता कमी टाकते तर जास्त व्हिडिओ टाकीन. खरं का खोटे भावनं बहिणो? जास्त व्हिडिओ टाकून सही ना काही ना काहीतरी 10,000 तर येईन महिना, नाही जास्त हजार नाही आला तर 5,000 तर येईन होय. खरे का खोटे भावनं बहिणो? तर मग एवढंच म्हणणं होतं की बुवा आपण एक रेडीमेड रो हाऊस घेऊ. तर त्याला राग आला आणि दारू पिलेले होते ते. मी म्हणलं म्हणजे आमच्या दोघांची बाचाबाची झाली थोडी. मी म्हणलं तू काय केलंस असं तसं, आणि दारूमध्येच पैसे घालायचं. कारण की त्याच्यासोबतचे दारू पिणारे जे आहेत का भावनो बहिणी, गोष्ट सांगायची म्हणजे ते भीक मागतात आज देशी रोडला. ते लोक आहे ना याच्या संगचेच लोक, हा याच्या संगचंच हे दारुडे दारुडे नोकरीलाच हे लोक बरं का, नोकरीलात हे लोक देशी रोडला भीक मागताय. आमच्या इकडे देशी म्हणजे जिथं दारूच्या दुकानात का त्याला देशी रोड नाव असं दिलेलं आहे. मटण मार्केट पण आहे, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ते लोक देशी रोडला भीक मागताय 1-1 रुपये 2-2 रुपये, तरी पण आहे ना, तरी पण ते बंगल्यामध्ये राहत आहे, 30-30 लाखाच्या बंगल्यामध्ये राहत आहे, 30-30 लाखाच्या बंगल्यामध्ये राहत आहे भावांनो बहिणो ते भीक मागणारे लोक. म्हणजे ते नोकरीला आहेत पण सगळा पैसा जशी नोकरी आली, नोकरीचे पेमेंट आला तसा त्याच्या माई बायका सगळा कब्जा करून घेतात सगळा. म्हणजे कारण की माहीत आहे ना हे बेवड्या माणसाचं काय आहे होय. आणि आज मला भिकार पण आणलं ह्या माणसाने, खरी गोष्ट सांगायले. मी एवढंच म्हणले की बाबा मला राहायचं नाही आहे घरामध्ये, मला सुख नाही आहे, खरी गोष्ट सांगायले. मग हे 2 लेकरं या घरात मेलेत, 2 लेकरं मग या घरामध्ये मेलेत. आणि काय ना काही काय ना काही काय ना काही चालूच आहे, चालूच आहे. म्हणजे आता तुम्हाला काय सांगू मी, इथं जर घरामध्ये जर बसले ना मग एवढं दुखतं एवढं दुखतं, मी जशी बाहेर जर गेलं ना तर मग नीट होत आहे, मला काहीच होत नाही. मग हे असं काय असं सांगा बरं. मी अंधश्रद्धा नाही पसरवते भावांनो बहिणो, पण जे खरं आहे ते सांगते. मला मी ते एवढंच म्हणले त्यांना की बुवा आपण रो हाऊस घे चालू विक्रीला तर आपण घेऊ, मग त्यात काय माझी चुकी झाली का? त्या व्यक्तीनं मला लात घातली माझ्या छाताडा म्हणजे माझ्या याच्यामध्ये इथं मारली, इथं लात, इथं आईने इथं लात मारली माझ्या.
आणि लात मारली तर मग मी लात मारल्या मारल्या तशीच मी अशी खाली पडले. मी चक्कर येऊन मी खाली पडले, जोरात आरडले आणि चक्कर येऊन पडले. तर मग मला जास्तच मग दुखू लागलं होतं. काल दवाखान्यात नेलं होतं मला, बाटली वगैरे गोळ्या हे दिले होते डॉक्टरनी. डॉक्टर बोलले तुम्ही विचार करायला जास्त, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त व्हायला, विचार करू नका. जसं राहताय तसंच राहा. जसे डॉक्टर पण व्हिडिओ बघतो, डॉक्टर मला तुम्ही जसे व्हिडिओ बनवताय कॉमेडीचे हसून खेळून, कशाला विचार करताय, जेवढं आहे तेवढ्यातच. मी म्हणलं नाही सर, म्हणलं मी जेवढं आहे तेवढ्यातच राहणारी, खुश राहणारी व्यक्ती म्हणलं मी. मी असं नाही म्हणत की मला हेच द्या आणि तेच द्या, पण समोरच्या व्यक्तीने पण समजून घेतलं पाहिजे ना. तर ही गोष्ट आहे. चला भावंड बहिणं, जास्त नाही हे करते. बाय बाय, टेक केअर घ्या सगळ्यांकडे.